Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा पोलिसांची धडाकेबाज कारवाई, दोन महिलांना केली अटक. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तयार उग्रवासाचा 13 किलो गांजा विक्री करणाऱ्या दोन महिलांना विटा पोलिसांनी रंगेहात पकडलाय. या जप्त केलेल्या गांजाची किंमत 1,28,560 रुपये इतकी आहे. हुसेनबी गुलाब शेख वय 65 राहणार साळशिंगे तालुका खानापूर आणि शोभा बाळकृष्ण चिवटे वय 69 राहणार मायणी तालुका खटाव जिल्हा सातारा या दोन महिलांना विटा पोलिसांनी अटक केली, अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतर यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर व विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी विटा पोलीस हद्दीमध्ये अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास विटा पोलीस ठाणे हद्दीत सक्त पेट्रोलिंग करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. आज शनिवारी दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी गुन्हे प्रकटीकरण पथकामधील अंमलदार विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना संभाजी सोनवणे यांना साळशिंगी गावच्या हद्दीत वनवासवाडी रोड इथं एका घराजवळ एक महिला गांजा विकत असल्याची टीप मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक धनंजय फडतर यांनी पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे व गुन्हे प्रकटीकरण पथकाला कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे पथकाने छापा टाकला असता एक महिला तिच्या घराच्या सोफ्यामध्ये गांजाची विक्री करताना रंगेहात सापडली. त्या छाप्यात सापडलेल्या महिला आरोपी हुसेनबी गुलाब शेख राहणार साळशिंगे तालुका खानापूर हिला ताब्यात घेऊन तिच्या ताब्यातील पिशवीची झडती घेतली. त्या पिशवीमध्ये उग्रवासाचा 0.625 ग्रॅम तयार गांजा सापडला. गांजा कोठून आणला याबाबत कसून चौकशी केली असता तिने हा गांजा मायणी येथील शोभा बाळकृष्ण चिवटे वय 69 राहणार मायणी तालुका खटाव जिल्हा सातारा हिच्याकडून घेतला असल्याचं सांगितलं. त्यानंतर पथकानं मायणी येथे जाऊन त्या महिलेच्या घराची झडती घेतली असता तिथे 12.231 किलोग्राम असा एकूण 12.856 किलोग्राम तयार उग्रवासाचा गांजा मिळून आला.
या गांजा विक्री प्रकरणी हुसेनबी गुलाब शेख आणि शोभा बाळकृष्ण चिवटे या दोन्ही महिलांना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे करतात. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.